लग्नाच्या आदल्या दिवशी एका एकोणावीस वर्षाच्या मुलीने असं काही केलं की संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. पालकांनो, तुमच्या मुला मुलींचं लग्न ठरवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी धोक्याचा इशारा आहे. एक एकोणावीस वर्षाची मुलगी, तिचं लग्न एका सरकारी अधिकाऱ्यासोबत होणार होतं. तिला मुलगा पसंत होता, तिनं होकारही दिला होता. पण अचानक आदल्या दिवशी तिने केला तो धक्कादायक प्रकार. जेव्हा पोलिसांनी त्या प्रकरणाचा तपास केला तेव्हा त्या तपासात आणखीनच भयानक गोष्टी उघड झाल्या. लग्नाआधी बऱ्याच वेळा मुली पळून जातात किंवा स्वतःचं जीवन संपवतात, पण या मुलीने जे केलं ते एकदम वेगळंच होतं. एक अत्यंत भयानक प्रकार या मुलीनं केला होता. तिचं ते कृत्य पाहून जन्मदाते आई वडील म्हणाले, हे पाहण्याआधी आम्ही मेलो असतो तर बरं झालं असतं. एकोणावीस वर्षाची मुलगी जिची लग्नाला संमती, मुलगाही पसंत, आई वडील खुश होते, कोणाला कल्पना नव्हती. पण लग्नाच्या आदल्या दिवशी या मुलीने केलेला तो नवीन प्रकार राज्यात चर्चेचं कारण बनला आहे. एक असा प्रकार जो कोणतेच मुला मुलींचे आई वडील स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही. त्यामुळेच आता सर्व पालकांना काळजी घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पुढचा नंबर तुमच्या मुला किंवा मुलीचा असू शकतो. मग काय प्रकार नेमकं घडला होता? त्या मुलीने लग्नाच्या आदल्या रात्री असं काय केलं होतं की ज्यामुळे तिचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात गेलं? तिचा तो प्रकार पाहून आई वडील का म्हणाले की हे आम्ही पाहण्यापेक्षा मेलेलो बरे होतो? पोलिसांच्या तपासात कोणत्या धक्कादायक गोष्टी उघड झाल्या? तुमचे मुलं मुली असा प्रकार करू नये म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. पालकांनो, तुमच्या मुला मुलींचं लग्न ठरवत असाल किंवा ठरवणार असाल तर एक क्षण थांबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आम्ही तुम्हाला एका अशा घडलेल्या घटनेबद्दल सांगणार आहोत की ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. एका घरात लग्नाची जय्यत तयारी सुरू होती. सनई चौघड्यांचे सूर घुमण्याची वेळ जवळ आली होती. पण लग्नाच्या आदल्या दिवशीच होणाऱ्या नवरीने असं काही केलं की ज्यामुळे आई वडिलांवर आभाळच कोसळलं. संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवणारी ही घटना काय होती? त्या मुलीने असं कोणतं पाऊल उचललं होतं? चला सविस्तर जाणून घेऊया. ही घटना आहे स्नेहाची. स्नेहा लहानपणापासून अत्यंत हुशार, अभ्यासामध्ये नेहमी अव्वल येणारी होती. तिचा निश्चय पक्का होता. पहिलीपासून दहावीपर्यंत तिचा वर्गात नेहमी पहिला किंवा दुसरा क्रमांक असायचा. तिच्या शिक्षकांनाही तिच्याबद्दल खूप अभिमान होता. तिने दहावी नंतर कुठलाही विचार न करता सायन्स शाखा निवडली, कारण तिच्या डोळ्यात एकच स्वप्न होतं, डॉक्टर बनण्याचं. तिला पांढरा कोट घालून लोकांची सेवा करायची होती, आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करायचं होतं. पण म्हणतात ना, प्रत्येक स्वप्न इतक्या सहजतेनं पूर्ण होत नाही. स्नेहाच्या कुटुंबाची परिस्थिती तशी बेताचीच होती. वडील एका छोट्या कंपनीत काम करायचे आणि आई घर सांभाळायची. स्नेहाला डॉक्टर बनवण्यासाठी लागणारा प्रचंड खर्च ते कसा उचलणार ही चिंता त्यांना आतून पोखरत होती. स्नेहानं बारावीची परीक्षा दिली, ती चांगल्या मार्कानं पास झाली, उत्तीर्ण झाली. आई वडिलांना प्रचंड आनंद झाला. घरात आनंदाचं वातावरण होतं. पण या आनंदात एक मोठी चिंता आता येणार होती. तिच्या आई वडिलांना माहिती नव्हतं की ती पुढे जाऊन असं काहीतरी करणार आहे की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होणार आहे.
एक दिवस स्नेहा ज्यावेळेस तिच्या खोलीत अभ्यास करत होती, बारावीचा निकाल लागला, दोन दिवसानंतर हा जो प्रकार घडला होता हा खरंच त्या घटनेचा पाया होता. ती अभ्यास करत होती, तिला बाहेर आई आणि वडील बोलण्याचा आवाज येत होता. ती तिच्या रूम कर रूममध्ये अभ्यास करत होती. शेजारच्या रूममध्ये तिचे आई वडील अगदी दबक्या आवाजात बोलत होते. आता स्नेहाची बारावी झाली, पोरगी सज्ञान झाली, आता तिच्यासाठी चांगला मुलगा बघायला हवा. आपल्या परिस्थितीत आपण तिला डॉक्टर नाही बनू शकत. अतिशय बारीक आवाजामध्ये हे हा जो संवाद होता हा स्नेहानं ऐकला होता. तिला माहिती होतं की आई वडिलांची परिस्थिती हलाखीची आहे, पण तिला माहित होतं आपले वडील नक्कीच काहीतरी करतील आणि आपलं स्वप्न पूर्ण करतील. पण तिने जेव्हा हे वाक्य ऐकलं की तिच्या आई वडीलच आता तिचं लग्न लावून देणार आहे, तिला ते काही डॉक्टर बनू शकत नाही, तेव्हा तिच्या मनात थोडासा राग निर्माण झाला होता. आणि हाच शब्द, हा हेच वाक्य तिच्यासाठी त्या होणाऱ्या घटनेचा पाया होता. हे शब्द जेव्हा स्नेहाच्या कानावर पडले तेव्हा तिच्या काळजाचा ठोका चुकला. तिला ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच गोष्ट आता तिच्या समोर उभी राहिली होती. पण नेमकं त्या मुलीने लग्नाच्या आदले रात दिवशी नेमकं असं काय केलं होतं की तिची चर्चा निर्माण होणार होती. पुढे जे घडणार होतं त्याची कल्पना ना तिच्या आईवडिलांना होती आणि ना तिला स्वतःला होती. कारण की या प्रकरणाची पहिली ठिणगी आता पडली होती. आता मोठ्या ज्वाला दिसणार होत्या. लग्नाच्या आदल्या दिवशी काळ पुढे सरकत होता. तिच्याच वर्गातल्या एका मैत्रिणीचं लग्न नुकतंच झालं होतं. स्नेहा विचार करू लागली, जर आपल्या आईवडिलांनी आपलं लग्न लावून दिलं तर काय होईल? तेव्हा तिला आठवलं, तिची एक चांगली वर्गमैत्रीण होती, तिचं लग्न नुकतंच झालं होतं. ती मैत्रीणही तिच्यासारखीच हुशार होती. तिला पुढे शिकायचं होतं, पण लग्नानंतर तिचं सगळं शिक्षण सुटलं होतं. सासरच्यांनी तिला घरातच बसवलं होतं. हे सगळं स्नेहानं तिच्या डोळ्यानं पाहिलं होतं. तिला समजून चुकलं होतं की बारावी झाल्यावर तिच्या आईवडील तिचं लग्न लावून देणार आणि तिचा डॉक्टर बनण्याचा स्वप्नांचा चकनाचूर होणार. बारावीचा निकाल लागून महिलाही झाला नव्हता, तोच घरात स्थळ यायला सुरुवात झाली. एके दिवशी तिची आई तिच्या हातात एक फोटो देत म्हणाली, स्नेहा, हा मुलगा बघ, वसंत नाव आहे त्याचं, चांगल्या घरातला आहे, तुला पसंत आहे का? स्नेहानं काही न बोलता फक्त त्या फोटोकडे पाहिलं आणि मान खाली घातली. हा नकार आहे हे तिच्या आईला समजलं होतं. यानंतर जणू काही स्थळांचा रतीबच लागला. कधी कोणी व्यापारी, कधी कोणी नोकरदार. स्नेहा सगळ्यांना काही ना काही कारण सांगून नकार देत होती. तिच्या मनात एकच विचार होता, मला लग्न नाही, शिक्षण करायचं आहे. तिचे आई वडील तिच्या नकारानं त्रस्त झाले होते. त्यांना वाटत होतं की मुलगी आता त्यांच्या हाताबाहेर जात आहे, मुलगी का ऐकत नाही? पण त्यांना माहिती नव्हतं हीच मुलगी लग्न ठरल्यानंतर असं काहीतरी करणार होती की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. पोलिसांच्या तपासात तर आणखीनच विचित्र गोष्टी समोर येणार होत्या आणि ज्यामुळे तिची संपूर्ण देशात चर्चा होणार होती. पण माहीत नसतं पुढे काय होणार आहे. अशातच एक दिवस एक स्थळ आलं. मुलगा पोलीस खात्यात पी एस आय होता. तो दिसायला राजबिंडा आणि बोलण्यात अत्यंत हुशार होता. जेव्हा तो घरी आला तेव्हा स्नेहा नाईलाजानं त्याच्या समोर जाऊन बसली. पण त्या मुलाला जेव्हा तिनं पाहिलं, त्याच्याशी बोलल्यावर सगळे विचार तिचे कुठच्या कुठे पळून गेले. तिला वाटलं चला डॉक्टर बनता नाही आलं, पण निदान हा माणूस तरी समजून घेणार असेल. एका पोलीस अधिकाऱ्याची पत्नी म्हणून समाजात मान मिळेल आणि हा माझ्या स्वप्नांचा आदर करेल. तिच्या मनात पहिल्यांदाच लग्नाबद्दल सकारात्मक विचार आला होता.
मुलाकडच्यांनाही स्नेहा पसंत पडली. वडील तिच्याजवळ आले आणि त्यांनी तिला विचारलं, बाळा स्नेहा, तू खरंच मनापासून हो म्हणते आहेस ना? कारण तू सारखी नाही नाही म्हणत होती. नक्की सांग, तुला हा मुलगा पसंत आहे का? त्यावेळी स्नेहाच्या वडिला डोळ्यात बघून स्नेहानं स्मितहास्य केलं आणि म्हणाली, हो बाबा, मला तो पसंत आहे. तिचा होकार ऐकून घरातल्यांचा सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. आई वडिलांना वाटलं की चला, मुलीला तिच्या मनासारखा जोडीदार मिळाला, आता ती खुश राहील. पण त्यांना कुठे माहीत होतं की स्नेहाच्या मनात एक असं वादळ घोंगावत होतं जे लवकरच संपूर्ण कुटुंबाला उद्ध्वस्त करेल. नेमकं ती मुलगी आदल्या दिवशी काय करणार होतं याची कल्पना अजूनही कोणाला येत नव्हती. साखरपुडा झाला, लग्नाची तारीख ठरली, घरात लगीन घाई सुरू झाली, पत्रिका वाटल्या गेल्या, हॉल बुक झाला, केटरिंगची ऑर्डर दिली गेली, दागिने आणि कपड्यांची खरेदी झाली. स्नेहा या सगळ्यामध्ये सहभागी होती, पण तिचं मन तिथे नव्हतं. ती वरवर हसत होती, पण ती आतून रोज तुटत होती. लग्नाला काहीच दिवस शिल्लक असताना एक दिवस तिचा होणारा नवरा, तो पी एस आय, तिला भेटायला आला. गप्पा मारतात स्नेहानं भीतभीत विषय काढला, मी विचार करत होते की माझं लग्नानंतर शिक्षण पूर्ण करावं. तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच तो हसून म्हणाला, अगं त्याची काय गरज आहे, मी एवढी चांगली नोकरी करतोय, तुला कशाचीच कमी पडून देणार नाही, तू आरामात घर सांभाळ, नोकरी धंदे करून काय करायचंय तुला. आणि हा शब्द नेहासाठी एका धक्क्यापेक्षा कमी नव्हता. आणि हीच ह्या प्रकरणातली दुसरी सगळ्यात मोठी ठिणगी होती. तिला ज्या माणसाकडून आधाराची समजून घेण्याची अपेक्षा होती त्यानेच तिच्या स्वप्नाला सुरुंग लावला होता. तिला कळून चुकलं होतं भविष्यात आपलं काही खरं नाही, आपल्याला कुठलं शिक्षण होणार नाही, एका पिंजऱ्यातून काढून आपण दुसऱ्या पिंजऱ्यात जाणार आहोत. त्या मुलीने मग ठरवलं होतं की आता आपल्याला काहीतरी करावं लागेल, आता असं काहीतरी करावं लागेल की आपल्या आयुष्यात पुढे काही भविष्य चांगलं होईल. तिला आता हे लग्न करायचं नव्हतं. तिने त्या दिवशीच ठरवलं, हे लग्न मी करणार नाही. आई वडिलांना कसं सांगणार? सगळ्या पत्रिका वाटून झाल्या होत्या, सगळ्या तयारीवर लाखो रुपये खर्च झाले होते, समाजात काय तोंड दाखवणार या विचाराने ती आतल्या आत झुरत होती. तिच्या डोळ्यासमोर अंधार होता. त्या अंधारात तिने एक धाडशी पण धक्कादायक निर्णय घेतला. लग्नाच्या आदल्या दिवशी घरात हळदीचा कार्यक्रम होता. नातेवाईकांची गर्दी झाली होती, गाणी बजावणी सुरू होती, सगळे आनंदात होते. या सगळ्या गोंधळात आता स्नेहा ते पाऊल उचलणार होती याची कोणालाही कल्पना नव्हती. अगदी तिच्या आईवडिलांना देखील कल्पना नव्हती. आणि अखेर त्या दिवशी तो ते कार्यक्रम किंवा तो ते कृत्य ती करणार होती. हळदीचा कार्यक्रम संपला, दुसऱ्या दिवशी लग्न होतं. पण सकाळी जेव्हा आई स्नेहाला उठवायला तिच्या खोलीत गेली तेव्हा स्नेहा तिथे नव्हती. अक्षरशः स्नेहा नव्हती. जशी ती गायब झाली, जशी ती या घरात कधीच नव्हती असं वाटत होतं. घरात शोधाशोध सुरू झाली, ती कुठे सापडली नाही. तिचा मोबाईल बंद. सुरुवातीला वाटलं की ती मैत्रिणीकडे गेली असेल, पण जसजसा वेळ पुढे सरकू लागला तसं घरात तणाव वाढत गेला. अखेर हताश झालेल्या आईवडिलांनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. वरिष्ठ निरीक्षकांनी घटनेचं गांभीर्य ओळखलं आणि तात्काळ एक विशेष पथक तयार केलं. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलिसांना वाटलं पळून गेले असेल, पण पुढे जे त्यांना समोर येणार होतं ते आणखीनच विचित्र होतं, कारण की स्नेहाचा मोबाईल नंबर बंद होता. हे पहिलं मोठं आव्हान होतं. पोलिसांनी तिचे मागील कॉल डिटेल्स तपासले. त्याच्यातून काही जवळच्या मैत्रिणीची नावे समोर आली. तपासाचा पहिला धागा तिच्या शेजारच्या शहरामध्ये घेऊन गेला. तिथे तिची एक खास मैत्रीण राहत होती.
पथकाने तिथे धाव घेतली आणि उत्तर मिळालं. तिची मैत्रीण म्हणाली, हो, ती काही दिवसापूर्वी इथे आली होती, पण ती लगेच काही तासापूर्वी निघून गेली. दुसरा धागा मिळाला एका दुसऱ्या शहरामध्ये. तिची तिथे दुसरी मैत्रीण राहत होती. पथक तिथं पोहोचलं. तिथे तेच उत्तर आलं, ती आता आली होती पण सकाळीच निघून गेली. स्नेहा जणू पोलिसांना चकवा देत होती. पोलीस प्रत्येक ठिकाणी पोहोचत होते, पण स्नेहा त्यांच्या हातातून निसटत होती. आई वडील पोलीस ठाण्यात चकरा मारत होते. त्यांच्या डोळ्यातील पाणी थांबत नव्हतं. अखेर पोलिसांना एका खबऱ्याकडून पक्की माहिती मिळाली की स्नेहा अजून याच परिसरात लपून बसली आहे. पथकाने तात्काळ त्या शहराकडे कूच केली. रात्रभर शोध मोहीम सुरू होती. अखेर पोलीस एका घरापाशी पोहोचले. त्यांनी दार ठोठावलं. आतमध्ये त्यांना स्नेहा सुखरूप सापडली. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. काही तासात तिच्या आईवडिलांच्या स्वाधीन केलं. आईवडिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण यावेळी ते आनंदाचे होते. त्यांनी तिला घट्ट मिठी मारली. पण त्यानंतर प्रश्न विचारला, बाळा, तू असं केलंस? तेव्हा स्नेहाने रडत रडत सगळी हकीकत सांगितली. ती म्हणाली, मला डॉक्टर व्हायचं होतं, पण तुम्ही माझं लग्न ठरवलं. मी विचार केला की माझा होणारा नवरा मला समजून घेईन, पण त्यांनी माझ्या शिक्षणाला नकार दिला. मला माहिती होतं आता नकार दिला असता तर तुम्ही ऐकलं नसतं, म्हणून माझ्याकडे घर सोडून जाण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नव्हता. हे ऐकून आई वडिलांना मोठा धक्का बसला. त्यांना त्यांची चूक समजली. त्यांना वाटत होतं की ते तिचं भलं करत आहेत, पण तिच्या स्वप्नाचा गळा ते नकळत घोटत होते हे त्यांच्या लक्षात आलं. स्नेहाची ही घटना आपल्याला एक मोठा प्रश्न विचारते, मुलांचं आयुष्य ठरवण्याचा अधिकार फक्त पालकांनाच आहे का, की मुलांना त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचा हक्क आहे? पालकांनी मुलांवर दबाव टाकण्याऐवजी त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. त्यांच्या इच्छा आणि आकांक्षा समजून घेतल्या पाहिजे. कारण कधी कधी पालक आणि मुलांमधला संवादाचा अभाव अशा गंभीर घटनांना जन्म देतो, जिथे ना कोणाचा विजय होतो ना पराभव होतो, होतो तो फक्त पश्चाताप. तुमचं मत यावर काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.